नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर D.Ed B.Ed contract base भरती प्रक्रियेसंदर्भात आपल्या चॅनलवर माहिती दिली जाते. तर एक नवीन भरती प्रक्रिया सुरू झाली अहिल्यानगर अंतर्गत कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया. पाहू शकता की 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार तर यांना नियुक्ती करण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. तर येथे पाहू शकता की 13/12 म्हणजे 13 डिसेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर येथे महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांची अचूक यादी तयार करण्यात येणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची नोटीस देखील यामध्ये आहे. 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी निर्विवाद रिक्त पद असलेल्या एका पदावर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी संबंधित शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक व रहिवासी असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून 13 डिसेंबर 2024 पर्यंत आवेदनपत्र मागून घ्यावे. याकरता आपले कार्यालयात नोटीस बोर्डावरती संबंधित शाळा व ग्रामपंचायत स्तरावर व्यापक स्वरूपात प्रसिद्धी द्यावी. तर अशा प्रकारे ही प्रसिद्धी पत्रक आहे. तर अशा प्रकारे ही नोटीस आहे. 13 तारखेपर्यंत अर्ज स्वीकृती तारीख देण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणाहून आता अशा प्रकारच्या जाहिरातीतील अहिल्यानगर अंतर्गत ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. हे संपूर्ण परिपत्रक आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून यामध्ये कमाल व किमान वयोमर्यादा लागू राहणार आहे. तर त्यानंतर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेस तत्वावर नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यामुळे परमनंटचे कोणतेही अधिकार येथे नसणार आहेत. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्य आधारावर आवश्यकतेनुसार वाढीव कालावधी करण्याचा विचार घेण्यात येणार आहे. पेमेंट तुम्हाला 15,000 रुपये असेल. एकूण 12 रजा देय असणार आहे. त्यानंतर कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. तर लक्षात घ्या, जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या संपूर्ण नोटीस वाचून घ्यायच्या आहे. तर यासोबत अर्जाचा नमुना देखील देण्यात आला आहे. येथे तुम्हाला फोटो चिकटवायचा आहे. तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, त्यानंतर संपर्क क्रमांक, ईमेल ID, जन्मतारीख, त्यानंतर वय, तसेच शैक्षणिक पात्रता. यामध्ये पाहू शकता की SSC किंवा HSC 10वी 12वी यामध्ये मिळालेले गुण किंवा ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याचबरोबर व्यावसायिक पात्रता, D.Ed, DTEd, DLED, त्यानंतर B.Ed, BTEd, BLED. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती यामध्ये लिहायची आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा जर उत्तीर्ण असाल तर या संदर्भात डिटेल लिहावी लागेल. त्यानंतर पेपर क्रमांक 2 अशी संपूर्ण माहिती लिहायची आहे. MSCIT प्रमाणपत्रासंदर्भात देखील माहिती विचारलेली आहे. असेल तर टाकायची आहे, नसेल तर नाही हा ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सोबत तुम्हाला रहिवासी दाखला ग्रामपंचायतीचा जोडायचा आहे म्हणून लक्षात घ्या, सदरची भरती प्रक्रियेमध्ये स्थानिकांना प्राधान्य असणार आहे, त्यामुळे रहिवासी दाखला कंपल्सरी असणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्याचं स्टेटस, त्यानंतर सोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. त्यानंतर उमेदवाराचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा इतर असेल त्यामध्ये तुम्हाला आहे यावर टिक करायचं आहे.
यानंतर तुमच्या बँकेचा तपशील द्यायचा आहे. बँकेचं नाव, शाखेचं नाव, खाते क्रमांक, IFSC code आणि त्यानंतर बंधपत्र, तर याची प्रिंट देखील येथे देण्यात आले आहे. या बंधपत्राची प्रिंट काढायची आहे. संपूर्ण माहिती वाचून तुम्हाला इथे सही करून हे बंधपत्र तुम्हाला द्यायचं आहे. या अशा प्रकारे बंधपत्राची प्रिंट काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सही देखील करायची आहे आणि त्यानंतर साक्षीदार देखील 2 द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्हा परिषदांना सूचना देण्यात आल्या आहेत. जवळच्या शिक्षण विभागामध्ये देखील तुम्हाला या जाहिराती अंतर्गत हा फॉर्म भरता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. D.Ed B.Ed contract base भरती संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.